koovagam तामिळनाडूच्या विल्लुपुरम जिल्ह्यापासून 25 किलोमीटरवर असलेलं एक गाव. हे गाव प्रसिद्ध आहे चैत्र महिन्यात म्हणजे मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या एका सोहळ्यासाठी. अशा एका समाजाचा एक उत्सव ज्यांना इतरांनी चित्राहुती बाजूला काढावी असं बाजूला काढून ठेवलंय. रोजच्या आयुष्यात त्यांचा संघर्ष सुरू आहे. koovagam इथे भारतातला सगळ्यात मोठा लग्न सोहळा होतो. भारतातला प्रतिष्ठित सोहळा जो केवळ ट्रान्सजेंडर कम्युनिटीचा असतो, त्याला म्हणतात koovagam festival. इथल्या कुथंडावर मंदिर या ठिकाणी इथे एक उत्सव प्रामुख्याने केला जातो. आशियातला सगळ्यात मोठा ट्रान्सजेंडर उत्सव म्हणून याला ओळखतात. ट्रान्सजेंडर समाजाला एरवी साधी नोकरी मिळवण्यासाठी ही धडपड करायला लागते. कधी शिक्षणाअभावी वेश्या व्यवसायात उतरायची वेळ येते तर हात पसरून गुजराण करायला लागते, तर कधी शिक्षण असूनही त्यांना संधी उपलब्ध होत नाही. जिथे समाज त्यांना त्यांच्यातलाच समजत नाहीये तिथे लग्नाचा अधिकार मिळणं वगैरे तर लांबचीच गोष्ट. पण या उत्सवात सगळं वेगळं असतं. आशियातले सगळे हिजडा समाजाचे लोक एका गावात एकत्र येतात आणि लग्न करतात. एका दिवसाचा संसार करतात आणि नंतर मातम करतात. लग्न झाल्यावर जिथे जोडप्याला उदंड आयुष्याचा आशीर्वाद दिला जातो तिथे ही कम्युनिटी केवळ एक दिवसाची चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी होते. आधी लग्न, प्रणय आणि मग आक्रोश. काय आहे या उत्सवामागची गोष्ट, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. मिळालेल्या माहितीनुसार हा उत्सव जवळपास 18 दिवसांचा असतो. यातले 2 दिवस असे असतात जिथे ट्रान्सजेंडर समाजातले व्यक्ती लग्न करतात. या दिवसांमध्ये शेकडो हजारोंमध्ये लग्न सोहळे या गावात होताना दिसतात. एवढंच नाही तर मिस koovagam अशी एक ब्युटी पॅजंट स्पर्धा सुद्धा इथे घेतली जाते. आशिया खंडातून मोठ्या संख्येने या सौंदर्य स्पर्धेत सहभागी होण्यासाठी लोक येतात. या सगळ्या उत्सवाचं, सौंदर्य स्पर्धेचं कव्हरेज करायला एका प्रसिद्ध यूट्यूब चॅनलनी एका होस्टला या गावात पाठवलेलं. या गावातल्या काही लोकांशी बोलल्यावर त्यांना लक्षात आलं की हा सोहळा त्यांना मान्यच नाहीये. काहींना तर ट्रान्सजेंडर हा प्रकारच अमानवी वाटतो. त्यांच्या मते होमोसेक्शुअल, ट्रान्स असं काही नसतं आणि या असल्या गोष्टींचा लहान मुलांवर चुकीचा प्रभाव पडतोय. इथल्या काही स्थानिकांनी तर हा सोहळा बंद करायची मागणी करणारं एक पत्र सुद्धा स्टेट मॅजिस्ट्रेटकडे दिलेलं. पण दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. एरवी ज्यांच्या सगळ्या गोष्टी नाकारल्या जातात, सौंदर्यावरून त्यांना हिणवलं जातं, लग्नाचा अधिकार दिला जात नाही, अशा अनेक गोष्टी त्यांना एरवी समाजाच्या सो कॉल्ड नियमांमुळे करता येत नाही, त्या सगळ्या करायची मुभा ट्रान्सजेंडर कम्युनिटीला दिली जाते. त्यांना कोणीही अडवायला येत नाही, अगदी देवही, कारण त्यांचं लग्न एक प्रकारे देवाशीच होत असतं. थोडं सोपं करून सांगते. या सगळ्या गोष्टीचा संदर्भ एका कथेशी आहे. ही कथा आहे इरावणाची. त्याला अरावण किंवा इरावण असं म्हटलं जातं. इरावण हा अर्जुन आणि नाग राजकुमारी उलुपी यांचा मुलगा. श्रीमद भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे अर्जुन यांनी 4 लग्न केली, द्रौपदी, सुभद्रा, चित्रांगदा आणि उलुपी. त्यातल्या उलुपीपासनं त्याला इरावण नावाचा मुलगा झाला. इरावण हा मातृकुळात राहिलेला, पण त्याच्याकडे अर्जुनासारखंच धैर्य होतं. तो बलवान आणि पराक्रमी होता.
महाभारतामध्ये इरावणाच्या मृत्यूची एक वेगळी कथा सांगितली जाते. अलंबुषा या राक्षसाशी भयंकर युद्ध करत असताना त्याचा मृत्यू झाला अशी कथा आहे. मात्र अजून एक कथा आहे जी इरावणाच्या आयुष्याशी निगडित आहे आणि ज्याचा संबंध या संपूर्ण किन्नर समाजाशी सुद्धा जोडलेला आहे. 13 वर्ष अज्ञातवासात राहिल्यानंतर पांडव परत आले. त्यांच्या करारानुसार त्यांना त्यांचं राज्य परत मिळणार होतं. त्यांनी कृष्णाला कौरवांचा ज्येष्ठ पुत्र दुर्योधन याच्याकडे पाठवलं, पण दुर्योधनाने त्यांचं राज्य परत द्यायला नकार दिला. पांडवाला त्यांचं राज्य परत मिळवायला युद्ध करण्याशिवाय पर्याय उरला नाही. विधीनुसार युद्धापूर्वी त्यांना एक नरबळी द्यायला लागणार होता, पण अट अशी होती की बलिदान देणाऱ्या व्यक्तीची 32 लक्षणं असायला हवीत. जगात फक्त 3च असे पुरुष आहेत ज्यांची 32 लक्षणं आहेत. एक कृष्ण, दुसरा अर्जुन आणि तिसरा अर्जुनाचा मुलगा आरावण. स्वतःचा बळी देणं कृष्णाला शक्य नव्हतं. दुसरीकडे अर्जुन हा धनुर्विद्येत निष्णात असल्यामुळे तो युद्धावर असणं आवश्यक होतं. त्यामुळे दुसरा कुठलाही पर्याय उरला नसल्याने आरावणाने स्वतःचा बळी देण्यास सहमती दर्शवली, पण त्याच्या काही अटी होत्या. महत्त्वाची अट म्हणजे त्याला युद्धभूमीवर मरण हवं होतं. दुसरी अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे इरावणाला विवाहित पुरुष म्हणून मरायचं होतं. स्वतःला अर्पण करण्यापूर्वी स्त्रीच्या सुखाचा उपभोग घ्यावा आणि विवाहित पुरुष म्हणून मरावं अशी इच्छा त्याने व्यक्त केली. केवळ एक दिवसाचं आयुष्य उरलेल्या या मुलाशी लग्न करायला कोणता राजा आपली कन्या देईल असा विचार केला जाऊ लागला, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याची इच्छा पूर्ण करायला होकार दिला. श्रीकृष्ण मोहिनीच्या रूपात प्रकट झाले. त्या स्त्री रूपात त्यांनी इरावणाशी लग्न केलं. इच्छेनुसार त्यांनी स्त्रीचा उपभोग घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा शिरच्छेद करण्यात आला. त्याच्या मृत्यूनंतर मोहिनी त्याच्यासाठी रडली, आक्रोश केला, स्वतःचा पती गेल्याचं दुःख तिने व्यक्त केलं. स्वतःची ओळख करून देताना ट्रान्स वुमन मोहिनी किंवा श्रीकृष्णाचं स्त्री रूप अर्थात पुरुषाच्या शरीरात अडकलेली स्त्री असा करतात. याला अरावणातल्या अरावणी असंही म्हटलं जातं. या सणात अरावण मानला जाणारा पुजारी अरावणींना थाली किंवा मंगळसूत्र घालतो. याचा अर्थ त्यांना लग्नाच्या नात्यात बांधतो. दुसऱ्या दिवशी अरावणाचा मृत्यू होतो, त्यामुळे थारी अरुत्थल किंवा विधवात्वासाठीचे विधी केले जातात, ज्यात इरावणाच्या मृत्यूचं प्रतीक म्हणून थाली तोडणं, मंगळसूत्र तोडणं आणि बांगड्या फोडणं अशा गोष्टी केल्या जातात. अरावणी पांढऱ्या रंगाची साडी नेसतात आणि अरावणाच्या मृत्यूबद्दल शोक करतात. जणू काही त्यांचा खरोखरच पती गेलाय अशा पद्धतीने हा सोहळा पार पाडला जातो. स्त्रियांचा हा शोक अगदी मन हेलावून टाकणारा असतो. काही जण असंही म्हणतात की हे दुःख, हे रडू किंवा त्यांचा हा आक्रोश त्यांना ज्या पद्धतीने वागणूक समाजाकडून दिली जाते त्या समाजाप्रती सुद्धा आहे. हा विधी 18 दिवसांच्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी केला जातो. संपूर्ण जागा ही ट्रान्स विमेन यांच्या शोक आणि आक्रोशांनी भरलेली असते. त्यांच्या पोशाखातही कमालीची तफावत जाणवते. आधी एखाद्या नव्या नवरीप्रमाणे सजलेला पोशाख, दागदागिने घालून लग्नासाठी आतुर असलेल्या या ट्रान्स विमेन बघायला मिळतात आणि काही क्षणात अंगावर पांढरी साडी नेसून शोक करणाऱ्या आणि त्याच स्त्रिया आपल्याला बघून आपलं डोकं विचारांनी भरून जातं.
भगवान श्रीकृष्ण पुरुष असूनही मोहिनी अवतारात प्रकट होतात. एक दिवसासाठी का असेना पण लग्न करतात, पतीच्या जाण्याचा शोक करतात. त्यामुळे किन्नर समाज, ज्यांना स्त्री रूपातला पुरुष म्हटलं जातं, ते हा विधी करतात. आरावण देवाला किन्नर समाजाचं आराध्य दैवत म्हटलं जातं. या उत्सवात सहभागी होणाऱ्या प्रत्येकीसाठी आरावण देव हा तिचं सर्वस्व असतो. या एक दिवसाच्या पत्नी होण्याचा, एकूणच लग्नाचा अनुभव घेण्याचा प्रत्येकीसाठी एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. काही जण आरावण देवाच्या मंदिरात जाऊन लग्न करतात, तर मंदिराच्या आवारात शेकडो ठिकाणी अग्नीला साक्षी मानून लग्न सोहळे होताना दिसतात. ही लग्न फक्त नावापुरती असतात. कुवागममध्ये अशा उत्सवात वेगवेगळ्या प्रकारची लोकं दिसतात. बाहेरच्या राज्यातनं हा सोहळा बघायला आलेले टुरिस्ट, केवळ ट्रान्स लोकांशी शारीरिक जवळीक साधायला आलेले काही पुरुष आणि यातला काहीच हेतू न घेता आलेले. या दिवसांमध्ये तिथे आलेल्या पुरुषांच्या डोळ्यात फक्त शरीर सुखाचे भाव दिसतात असं मत अनेक ट्रान्स स्त्रियांनी व्यक्त केलंय. ट्रान्स स्त्रियांसाठी हे लग्न करणं खूप स्पेशल असतं. त्यांच्या मागे असलेली दैवी शक्ती जी त्यांना मार्ग दाखवते, त्यांच्याशी असलेलं एक मिलन असं म्हटलं जातं. या लग्नामुळे त्यांचं या देवाशी असलेलं नातं घट्ट होतं. लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी आरावण देवाच्या मूर्तीपाशी ट्रान्सजेंडर एकत्र येतात. त्यांचा देव येण्याआधी तयारी केली जाते. कापूर लावून ठिकठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो. कोलम काढले जातात. 108 नारळ फोडले जातात. आरावणाच्या आगमनाच्या वेळी लोकगीतही गायली जातात. विवाहित म्हणून शेवटचे काही क्षण आनंदाचे सेलिब्रेट केले जातात. आरावणाच्या भव्य मूर्तीची मिरवणूक काढली जाते. असं म्हणतात की आरावणाकडे जे मागू ते तो देतो. कदाचित पुढचे 364 दिवस जगण्यासाठीचं बळ या ट्रान्स वुमन मागत असतील का असं आपल्याला वाटून जातं. मिरवणूक पुढे गेल्यावर या स्त्रिया थाली काढण्याचा विधी करायला जातात. एकीकडे कुणाच्या बांगड्या पडलेल्या, गळ्यातली मंगळसूत्र काढून फेकलेली असतात, डोक्यावरचं सिंदूर पुसलेलं असतं, दागदागिने काढून टाकलेले असतात. अशा अवतारातल्या स्त्रिया छाती बडवून जोरजोरात रडताना दिसतात. त्या कधीच एक नवरी म्हणून असलेलं फिलिंग अनुभवू शकत नाहीत, मात्र नवरा गेलेल्या एका विधवा स्त्रीच्या भावना चांगल्या पद्धतीने समजू शकतात. ट्रान्सजेंडर म्हटलं की आपल्याला फारसे चांगले शब्द आठवत नाहीत. त्यांच्या अस्तित्वाला सुद्धा एका अपशब्दाच्या रूपातच वापरलं जातं. कोणाला त्यांच्या टाळ्या आठवतात, कोणाला त्यांचं आजूबाजूला असणं ऑकवर्ड वाटतं. पण प्रत्येक ट्रान्सजेंडर व्यक्तीची एक वेगळी कहाणी आहे. त्यांचा संघर्ष वेगळा असतो. काहींना अगदी शाळेत असताना समजतं की आपण इतरांसारखे नाही आहोत, आपण वेगळे आहोत. त्यांच्या शरीरात, मनात होणाऱ्या गोष्टी, त्यांना जाणवणाऱ्या भावना या सगळ्या वेगळ्या असतात. मग त्यांच्या संघर्षाची सुरुवात होते. आधी स्वतःला जसे आहोत तसं ॲक्सेप्ट करायचा संघर्ष आणि स्वतःला स्वीकारल्यानंतर समाजानेही आपल्याला त्याचाच एक भाग म्हणून नॉर्मल वागवावं यासाठी केलेला वेगळा संघर्ष. यामध्ये काही जण भाग्यवान असतात की त्यांचं कुटुंब त्यांच्या मनात चाललेलं हे द्वंद्व, त्यांचा हा बदल स्वीकारतं, पण ते जसे आहेत तशा पद्धतीने त्यांच्यासोबत राहायलाही तयार होतं.
त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना प्रोत्साहन देत त्यांच्या पाठीशी उभं राहतं. पण असं प्रत्येकाबाबतीत होत नाही. प्रत्येकाच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब, सगळे सोयरे नसतात. काहींची कहाणी इतकी दुःखद आहे की घरातनं त्यांना हाकलून दिलं जातं. लहान वयात त्यांना अत्याचाराचा सामना करायला लागतो. फक्त अब्यूज ही एक गोष्ट नाहीये, तर त्यांचं घर तुटतं, माणसं तुटतात आणि एकटं जगण्या किंवा मरण्यासाठी त्यांना सोडून दिलं जातं. अशा वेळी त्याचे उत्सव त्यांच्यासाठी भरभरून जगण्याचा, कधीच न करता आलेल्या गोष्टी करण्याचा एक भाग होऊन जातो. केवळ 24 तास का असेना पण लग्न करण्याचा अनुभव घेणं हे त्यांना हवं हवंसं वाटतं. त्यांच्या मनात अशी एक भाबडी आशा असते की कदाचित या सौंदर्य स्पर्धेत आपण जिंकू, आपलं मीडियामध्ये नाव होईल आणि आपला संघर्षही लोकांना कळेल आणि त्यातूनच कदाचित आपलं कुटुंब आपल्या या सगळ्या गोष्टी मोठ्या मनाने स्वीकारेल. एखादा सण, उत्सव, सोहळा साजरा करायचा उद्देश नेमका काय असतो की सगळ्या कुटुंबाने, सगळ्या समाजाने एकत्र यावं, विचारांची, आनंदाची देवाणघेवाण व्हावी, प्रेम व्यक्त करावं, सुखाचे क्षण घालवावे. पण ज्यांच्या आयुष्यातून सुख कैक मैल दूर निघून गेलंय त्यांच्यासाठी असे उत्सव, असा सोहळा अत्यंत सुखद असतो, प्रेमाची, आनंदाची उधळण करणारा असतो. तुम्हाला या सोहळ्याबद्दल माहिती होतं का आणि या सोहळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला सबस्क्राईब करा.